माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय, तुम्ही संत माय बाप कृपावंत. कायमी पतित कायमी पतित कायमी पतित
महाराज म्हणतात संताला मायबाप म्हणण्याचं कारण काय? संत आपल्याला सांगतात, बाबा ऐक, तू काय कर, तू रामनाम घे, तू कृष्णनाम घे, तू हरिनाम घे, तू विठ्ठल म्हण, तू माधव म्हण. म्हणजे महाराज मग संतांनी एवढं सांगितले ते मायबाप झाले का? संत असे सांगितले म्हणजे ते का मायबाप झाले? हो, तेच मायबाप खरे. म्हणजे कस काय ऐका, तुकोबाराचे प्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात, माय बापे जरी सर्पी नकी बोका, त्यांच्या सवे सुखा नपवे बाळ. जी माय मुलाला सांगत नाही बाबा नामस्मरण कर, किंवा मुलगा नामस्मरण करतो, माया म्हणते काय नामस्मरणाच्या मागे लागला रे, नामस्मरण करू नको, ती माय सर्पिन. तुकाराम महाराज म्हणले, मी म्हणत नाही बरं काय, तुकाराम महाराज म्हणले ती माय सर्पिन. म्हणजे कसं काय माय सर्पिन? पहा तुम्ही जर सर्पिन पाहिली असेल तर सर्पिन अंडे देत पुढे जाते बघा, सर्पिण काय करते? अंडे देत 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 पुढे जाते आणि अंडे देत पुढे गेली महाराज आणि मागं फिरली की ते अंडे खात खात येते पहा. मग जे अंड याच्या दगडामध्ये गेलं, जे भेगीत पडलं, कुठं पडलं तेच वाचलं. म्हणून जगामध्ये सापाची संख्या कमी आहे पहा. पहा सर्पिण काय करते महाराज? मुलाला खाती, बरोबर आहे की नाही? मुलाला खाती ती कोण? सर्पिण. पण जी माय मुलाला परमार्थ करू देत नाही ती माय सर्पिण आहे का? ती मुलाचा उद्धार होऊ देत नाही महाराज. पहा आपण आलो कशा करता? उद्धारा करता. आपण नाम घेतलं पाहिजे, आपण हरिनाम म्हटलं पाहिजे, आपण संतांचे चरण धुतले पाहिजे, संतांचे सेवन केलं पाहिजे महाराज. जर संत संगती केली तर संत आपल्याला सांगतात, बाबा ऐक, हे नामस्मरण कसं आहे, यातला आनंद काय आहे? आपल्याला महाराज आनंदाशी घेणं देणंच नाही. आपण काय म्हणतो? सुख सुख सुख. पहा सुखात आणि आनंदामध्ये फरक आहे. पहा सांगतो उदाहरण देऊ का तुम्हाला? पहा एखादी व्यक्ती आता बाळू महाराजांना मी गुलाबजामुन खायला दिला, आज दिला गुलाबजामुन खायला, त्याला किती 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 आनंद वाटला महाराज? वाटला का नाही? उद्या उद्या या, उद्या उद्या द्वादशी ना, उद्या सकाळी सकाळी महाराज त्याला घरी बोलवलं आमच्या बाळू महाराज या बरं. ते आले द्वादश सोडण्याकरता, घ्या गुलाबजामुन घ्या. त्याला गुलाबजामुन दिला, तिने खाल्ला महाराज आनंदानं. त्याला गुलाबजामुनचंच बेत पूर्ण, चपाती नाही, भात नाही, काही नाही, काही नाही, तरी त्याला आनंद झाला. तिनं 50 गुलाबजामुन खाल्ले. बरं झालं का? एका म्हणाली विठाला विठाला. समजा त्यांनी 50 खाल्ले महाराज, त्यांना झालं सुख. कुठपर्यंत? एका दिवसापर्यंत. त्याला दुसऱ्या दिवशी बोलले महाराज या, ते आले दुसऱ्या दिवशी तो गुलाबजामुन तिनं त्या दिवशी खाल्ले महाराज. तिसऱ्या दिवशी बोलले या महाराज, ते आले, तिने तिसऱ्या दिवशी खाल्ले. चौथ्या दिवशी महाराज तुम्ही खाता का? तुम्ही खाता का? का खाते कोणी म्हणलं? विठाला विठाला. कोणतीही व्यक्ती एक लिमिट असते महाराज, विषय सेवन करण्याची एक लिमिट असते पहा. त्याला आपण सुख म्हणतो. गुलाबजामुन 15 दिवसात एकदा खायला मिळेल त्याला म्हणायचं सुख, आणि रोज रोज खायला मिळाले महाराज त्याला म्हणजे डायबिटीज, शुगर होण्याचे अशा प्रकारचे वांदे. आपल्या शुगर होते महाराज गुलाबजामुन, डायबिटीज होते का? गुलाबजामुन खाल्लं महाराज, कशा करता खाल्ला? सुखाकरता खाल्ला. पण सुख कुठंपर्यंत? 4 दिवसापर्यंत सुखी. सुख हा शब्द मुळात नाशिवंत शब्द आहे पहा, पण आनंद मात्र नाशिवंत नाही. रोज घ्या, किती घ्या आनंद, किती पण घ्या आनंद कमीच पडत नाही महाराज. हो, म्हणून नित्यानंदापुढे आनंद तो कोण, विषय सुखबाई बापू ते क्षीण. महाराज म्हणतात नित्यानंद असा आहे, किती घ्या पोटच भरत नाही माणसाचं. ज्ञानोबा म्हणले किती नामस्मरण करा पोटच भरलं नाही पाहिजे आपलं. हो, किती जरी केलं महाराज. पहा एखादा भगवत प्राप्त महात्मा आहेत, आता स्वामीजीकडे तुम्ही पाहिलं तर तुम्ही स्वामीजीकडे नीट पाहत नाही पहा. स्वामीजी राम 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 चालू असते पहा. हो, गुरुमंत्राचा स्वामी चालू असतो. स्वामीजीला पहा बरं, अहो मी पाहिलं स्वामीजीला, जोपर्यंत स्वामीजीचा पूर्ण जप होत नाही तोपर्यंत स्वामीजी झोपत नाहीत महाराज. स्वामीजीला ते 2ला येऊ द्या, 3ला येऊ द्या, 4ला येऊ द्या, जोपर्यंत जप होत नाही तोपर्यंत झोपत नाही. पहा एवढी साधना जीवनात करावी लागते, तेव्हा मात्र भगवंताशी भेट होते. आणि एकदा का भगवंताशी भेट झाली की आपण मुक्त होतो. पण हे सांगा कोण आपल्याला की बाबा भगवंताची भेट करायची, उठ, झोपलास तू आतापर्यंत, हो विषयाच्या निद्रेत झोपलास, हो अंधकाराच्या निद्रेत झोपलास, अज्ञानाच्या निद्रेत झोपलास, आता मात्र झोपू नको. हा संत उठवतात त्याला.
आता तरी होय जागा, आता तरी होय जागा, आता तरी होय, आता तरी होय जागा, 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 आता तरी होय जागा. तुका म्हणे तुझ जागा, तुका म्हणे तुझ जागा, आता तरी होय जागा, जागा, आता तरी होय जागा. आता तरी होय जागा, आता तरी होय जागा.
आता तरी होय जागा. कवरक झोपत बाबा, उठ, आता मात्र झोपू नको. आता मात्र तुला रामनाम घ्यावं लागेल, कृष्णनाम घ्यावं लागेल, हरिनाम घ्यावं लागेल महाराज. आज तुकोबाराय म्हणतात, बाबांनो ऐका, मला संत महात्मे असं म्हणतात. तुकोबाराच्या स्वप्नातच गेले महाराज बाबाजी चैतन्य, म्हणले उठा तुकोबाराय, कवरक झोपता हा. हो, मंत्र दिला रामकृष्ण हरी. स्वप्नात गेले महाराज, मंत्र दिला, म्हणे आता झोपायचं नाही, आता मात्र तुम्ही नामस्मरण करायचं. आणि तुकोबाराय महाराज नामस्मरणाला लागले. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, बाबांनो संत स्वप्नात येतात, संत आपल्याला जागृत करतात, म्हणून ते मायबाप आहेत. अजून मायबाप म्हणण्याचं कारण काय म्हणजे पहा, मायबाप कसे असावे, मुलाचा उद्धार करणारे मायबाप असले पाहिजे. आता झालं असं महाराज, प्रत्येकाला वाटतं माझ्या मुलाने गाडी घ्यावी, बंगला घ्यावा, सगळं करावं, संसार करावा चांगला. पण लक्षात घ्या, संसार करायला सोपा आहे महाराज, संसार काही मोठी गोष्ट नाही. किती दिवस संसार आहे? 8-10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, जे जगला ते 50 वर्ष, त्याच्यापेक्षा मोठी संसार नाही. पण परमार्थ मात्र एकदा करायचा, भगवंताला प्राप्त करायचा आणि भगवंताची धाम व्हायचं महाराज. पुन्हा भगवंत पुन्हा पुनरपी संसारात येणे नाही, पुन्हा जन्माला यायची गरज नाही महाराज. एकदा काय इथून गेलं पुन्हा मात्र वापस आलं नाही पाहिजे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, बाबांनो संत मला सांगतात की तुम्ही उठा आणि सावध व्हा. हो, उठा की माय बाप कैशी लागली झोप, तरी
रात्रंदिवस भोकितो तुम्ही सावध. रात्रंदिवस भोकितो तुम्ही सावध. तुमच्या नगरीचा
अरे तुमच्या नगरीचा आम्हा नाही भरवसा.
उजेड पडताना गळा पडेल फासा.
बाप कैसी लागाली झोप.
उठा की माय बाप कैशी लागली झोप. लोक झोपले महाराज आपल्या कीर्तनामध्ये, काय करताय? पण नाही पहा, कीर्तन कसं असावं? करावे कीर्तन मुखी गावे हरीचे गुण, मग काही नोहे बाधा काम दुर्जनाशी क्रोधा. लोकाला काय आवडतं महाराज? हो, विनोदाची कथा गोड लागे. तुम्हाला महाराज विनोद ऐका, काही टेन्शन नाही. विनोद ऐकला की तुम्ही नरकात जाणार फिक्स. काय फायदा? कीर्तन कशा करताय? अरे कीर्तन ऐकावं, भगवंताशी एकरूप व्हावं, संताशी पाय धरावे, तुकोबराचे पाय धरायचे, ज्ञानोबराचे पाय धरायचे. ज्ञानोबरा आम्हाला सोडवा, आता आम्ही पुन्हा इथं वापस यायची इच्छा आमची इच्छा नाही. पण लोकांना झाला असं महाराज, संसार गोड लागायला लागलाय. विषय विषयाचा पडी वाढू, गोड परमार्थ लागे कडू. हो, जे विषय कडू आहेत महाराज ते लोकांना गोड वाटले. वा काय मजा आली, वा काय मजा आली, ते भोगत राहिले. हो, आता उदाहरण दिलं असतं महाराज, उदाहरण ते तुम्ही ऐकण्यासारखं नाही. जसं डुकराला महाराज त्या नालीमध्ये गोड वाटते, तसं महाराज जीवाला प्रपंचात गोड वाटते. हो, हे मोठे महात्म्याचं ऐकलं बरं का. हे तर आम्ही सांगायला जाऊ कसं वय कमी पडतं, तप कमी पडतं, साधना कमी पडती, म्हणून सांगता येत नाही. पण मोठ्या माणसाचं वाक्य आहे, जर आपण जर विषयात रमण झालो, समजायचं आपण नालीचं डुकर. हां, आणि मात्र भगवंताचं नामस्मरण करायला लागलो तर आपण भगवंत मोठे आहोत, आपल्या पुढे काळसुद्धा झुकतो महाराज. हो, तुम्ही जर भागवतामध्ये पाहिलं तर 6व्या स्कंद 3रा अध्याय 26वा श्लोक आहे महाराज, मला असं वाटते. जिव्हा न वक्ती भगवत गुणनामधेयम, ज्याची जिव्हा भगवंताचं नामस्मरण करत नाही, गुणाचं नामस्मरण करत नाही, चेतश्च स्मरती तत्पदा तत्चरण तत्पदारविंदम, ज्याचं मन भगवंताच्या चरणाशी एकरूप नाही, त्याच्या चरणाचं स्मरण करत नाही, किंवा जो भगवंतापुढे नतमस्तक होत नाही महाराज, तो मात्र नरकाचा अधिकारी आहे. विठ्ठल. कोण कोण नरकाचा अधिकारी पहा. आता आपण आपल्या स्वतःकडे पाहायचं महाराज, आपण नामस्मरण करतो का? मग आपण नाहीत. आपण काय करतो? संताची पाय धरतो ना, मग आपण नाहीत. आणि आपण भगवंताची अशा प्रकारे संतापुढे नतमस्तक होतो ना, मग आपण नाहीत. मग टेन्शन घ्यायचं नाही महाराज. पण ह्यातली एकही गोष्ट आपल्याकडे नसेल तर समजायचं नरकवासी 100% फिक्स. विठ्ठल विठ्ठल. माझं बोल महाराज थोडंसं परखडे पहा. हो, पटलं घ्या, नाही पटलं तर घेऊ, आपल्याला काय करायचं. कसं आहे माहिती आहे का, स्वामीची कृपा आहे. हो, स्वामीची कृपा आहे महाराज. आणि मोठ्या माणसाशी असलं ना तर मोठ्यासारखं बोलावं बा. हो, मोठ्याची सुने खुरपाला गेली, कसं जमलं? घरी 10 कोटीची प्रॉपर्टी आणि गेली खुरपाला महाराज, काय गरज आहे तिला? पण नाही, पण मोठ्याचं जर शिष्य असलं तर माणसं तसं सांगितलं पाहिजे, तशी साधना केली पाहिजे, पहिले वागलं पाहिजे. आम्ही वागवतो मग तुम्हाला सांगतो ना, दिसायला बारीक आहे पण नादी लागू नका बरं काय. हां, विठ्ठल विठ्ठल.
ज्याला वाटते नामस्मरण करत नाही त्याने आपल्या संग या. त्यानं किती घालते 24 तास मला तरी 24 तास त्याच्या संग राम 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 किती ताण नाही आपल्याला. हा हो पहा, नामस्मरणाचं असं आहे, जर एक वर्ष जर इमानदारीत नामस्मरण केलं तर नामस्मरण मुखातून कंठात येतं पहा. मग राम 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 राम, होठ हालत नाही, जीभ हालत नाही, फक्त राम राम चालू असतं. आणि इथं एक वर्ष नामस्मरण केलं तर येतं हृदयात महाराज. इथं 2 वर्ष करायचं, पहिले जिभेवर एक वर्ष, कंठामध्ये 2 वर्ष, तिसऱ्या वर्षी मात्र ते हृदयात येतं. मग महाराज ते होतं 2 वर्ष, तिथं 2 वर्ष पहा, 1 2 2, आणि मग येतं बिंबीमध्ये पहा, परा पश्चंती मध्यमा आणि वैखरी, अशा 4 महिन्यात नामस्मरण करावं लागतं 7 वर्ष. 7 वर्ष नामस्मरण केलं की मग महाराज टेन्शन नाही, मग भगवंत आपल्या मागं लागतो. महाराज काय काम करू सांगा. हो, भगवंत मागं लागतो. सावता महाराज असे नामस्मरण करायचे, सावता महाराज जायचे मळ्यामध्ये आणि नामस्मरण करायचे, विठ्ठल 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 विठ्ठल. मग देव लगेच तिचे पितांबर झालाचा, हो पितांबराची कास खोवणी माघारी सर्व काम करी न सांगता सावता महाराजच्या मागं मागं. सावता महाराज काहीतरी काम सांगा, काहीतरी काम सांगा, काहीतरी काम सांगा. महाराज संत म्हणे देवा काय काम काय करायचं तुला, आमचे काम करायची नाही म्हणे महाराज, मला काहीतरी काम पाहिजेच. म्हणजे का तुमचं कर्ज आहे माझ्यावर, तुम्ही माझं एवढं नामस्मरण करता, कोटीची कोटी तुम्ही नामस्मरण घेता. पहा नामाचा एक महिमा आहे. पहा तुम्हाला वाटलं यज्ञ लय मोठा आहे, यज्ञ काही मोठा आहे नामापुढे, कोटी कोटी यज्ञ मिथ्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडी विठ्ठल विठ्ठल. म्हणून संत म्हणले बाबा उठा, आता मात्र झोपू नका, बस झालं तुमचं झोपणं, आता करू झोपा. हो कोणतरी उठणार पाहिजे ना. सगळे मला झोपा झोपा लय मजा आली, एसीची हवा आणि झोपा. नाही नाही, कुणीतरी उठणार पाहिजे महाराज, कोणतरी परखड बोलणार पाहिजे ना. हो संत म्हणले उठा, आता मात्र झोपू नका. आणि मग तुकोबाराय म्हणतात संतांनी मला उठवलं म्हणून त्याला मायबाप म्हणतो. अजून काय मायबाप म्हणण्याचं कारण म्हणजे ऐका, आपले मायबाप आपल्या संसार ढकलतील, पण मात्र संत आपल्याला संसारातून बाहेर काढतात. तर प्रमाण विठ्ठल विठ्ठल. माय बाप जन्म देती आणि संत चुकवती जन्म पंक्ती. मायबाप जन्म देत महाराज संसारात अडकवतात, पण संत मात्र जन्मपंक्ती चुकवतात. म्हणून ऐका, ज्याला ज्याला संताला मायबाप म्हणा लाज वाटती, हो संता मायबाप म्हणता लाज वाटे बहुचित्ता. बाबा संताला मायबाप म्हणलंच पाहिजे, ज्ञानोबरायला मायबाप म्हणलंच पाहिजे, स्वामीजीला मायबाप म्हणलंच पाहिजे. पहा कोण म्हणतात ज्ञानोबा आपले दिसत नाही, तो आपले एवढे साक्षात ज्ञानोबा आहेत. स्वामीजीकडे पहा बरं, तुम्हाला मी स्वामीजीकडे ज्ञानोबा दाखवतो. स्वामीजीच्या रूपामध्ये ज्ञानोबा आपल्याकडे, तुकोबाराय आपल्याकडे, नाथ महाराज आपल्याकडे. पुरावे सह सांगतो बरं काय. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानोबा संन्याशीत आणि ज्ञानोबा ज्ञानाचे सागर आहेत. स्वामीजी संन्याशीत, स्वामीजी ज्ञानाचे सागर आहेत. ज्ञानोबा झाले का नाही? आता तुकोबाराय ऐका. प्रपंच रचना सर्व भोगीने त्यागिली, काय की प्रपंच पाहिला महाराज तुकोबारायांनी, ह्याच्यात काही मजा नाही, हे सर्व भोगून त्यागलं महाराज. हो, स्वामीजीकडे पहा, संन्यास घेतला, भगवंताशी झाले, पुन्हा घरचं नाही, काही नाही, काही नाही, घरचं पाहिलं नाही, दाराचं पाहिलं नाही, काही नाही. एक भक्त एक भगवंत आणि एक मी. हो, तो भक्त मी भक्त तो देव आयुष्य करे, असं तुकोबाराय सांगतात. म्हणून स्वामीजी तुकोबाराय सुद्धा आहेत, स्वामीजी नाथ महाराज सुद्धा. म्हणजे नाथ महाराज कस का सांगा? हो, नाथ महाराज शांतीवर आहेत, स्वामीजी शांतीवर आहेत. विठ्ठल विठ्ठल. स्वामी शांतीवर आहेत महाराज. खरं सांगा, कोणाला स्वामी चिडलेले दिसले? एकदम चिडलेले की लयच तापले स्वामीजी, आता हान त्याच्या खांद्याला. कधी पाहिलं का स्वामीजीकडे? नाही महाराज. कवा पहा मला दुखलं जरी असलं तरी चेहरा हास्य आहे, समाधान आहे का नाही? का ते भगवंताचं नामस्मरण करतात, संतांचं पूजन करतात, संताला मायबाप म्हणतात. ज्ञानोबा आता जर स्वामीजीकडे गेले, स्वामीजी खरं सांगा तुमचे मायबाप कोण? स्वामीजी म्हणणार ज्ञानोबा माझे मायबाप आहेत. म्हणून तुकोबाराय सुद्धा तसंच म्हणतात ना की संत माझे मायबाप आहेत, म्हणून तुम्ही संत मायबाप. पण कसे संत? कृपावंत. संत कृपावंत आहेत महाराज. किती कृपावंत, कृपावंत किती म्हणजे दिन बहु आवडती. आपल्या सगळे येडे गबाळे सगळे संघ घेतात महाराज ते, चला चला पंढरपूरला, चला आळंदीला, आणि आपला उद्धार करतात. महिनो हे म्हणजे महाराज खटनट यावे, शुद्ध होऊन जावे. किती येडे येऊ द्या महाराज, संतापाशी जर गेलं आणि संतांनी वरद असं डोक्यावर ठेवला महाराज, मात्र त्याला भगवंताची प्राप्ती झालीच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. कारण संत कृपा तीन प्रकारे करतात पहा. एक स्पर्श कृपा, एक हस्तकृपा आणि एक मात्र दृष्टीने कृपा करतात. दृष्टीने कशी कृपा करायची? हो हो, कृपा कटाक्ष निहाळले, आपुल्या पदी बैसविले, बाप रखुमादेवीवर विठ्ठले, भक्ता दिले अभयदान. पहा, कृपेनं पाहायचं. स्वामीजीने काही लोकांना महाराज कृपेनं पाहिलं, त्यांचा उद्धार झाला ना, झाले मोठी कीर्तनकार. पहा, भागवताचार्य झाले, आहे का नाही? कृपेनं पाहिलं का नाही? कृपा केली महाराज, पहा कसे पखवाजे नंबर एक पखवाज झाले महाराज. कृपा केली, उभे राहिले आमचे महाराज. भागवताची फार ज्ञानी आहेत महाराज आमचे का महादेव महाराज पहिले कीर्तनकार. हो, आपली तरी पहिले कीर्तनकार महादेव महाराज. मनोहर दादा आमचे मृदंगाचार्य चांगलेत महाराज. का सद्गुरूनं कृपा केली, अजून काय महाराज? खरं सांग, आपल्याकडे काही होतं का? आमच्याकडे काय सांगतो आम्ही कशाच्या
होता कृपा तुमची पशु बोले. होता कृपा तुमची पशु बोले. होता तुमची कृपा पशु बोले. होता होता कृपा तुमची पशु बोले. होता कृपा तुमची पशु बोले. होता कृपा तुमची पशु बोले.
होता कृपा पशु बोले
निर्जीव चाले भिंत, निर्जीव चाले भिंत मनागान.
जय देव जय देव ज्ञान सिंधू. जय देव जय देव ज्ञान सिंधू.
त्यांनी मला बरोबर ओळखलं बरं काय. गाढवे पशु आहे का नाही? गाढवे पशु आहे का नाही? गाढव पशु आहे का नाही? त्यांनी मला बरोबर ओळखलं ना. पण कृपा झाली होता त्यांची कृपा, पशु बोले वेद. सांगवलं नाही. प्रमाणाच्या बाहेर कुठे सांगा? प्रमाणाच्या कुठे बाहेर आहे का? आपा संतापुढे गेला स्वतःला मूर्ख म्हणलंच पाहिजे, त्याच्याशिवाय मजा नाही. पा संताकडे जावं, हो माझा अंगीकार करा संत जन, संतांनो माझा अंगीकार करा. काय माहिती का, संताकडे महाराज ब्रह्मज्ञान मागा लागत संताच्या. हो संत जर गेले महाराज पुढे कुठे चालले तर ब्रह्मज्ञान माग. माझा अंगीकार करा संतजन, आयुष्य ब्रह्मज्ञान किंवा भाकी. आपण ब्रह्मज्ञानाच्या मागं कधीच लागत नाही महाराज, कधीच नाही. म्हणायचं स्वामीचे आमचे, आम्ही स्वामीचे, एवढं टेन्शन घ्यायचं. असं जरी म्हटलं महाराज तरी ब्रह्मज्ञान मागं मागं पळते ते, महाराज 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 आमचा अंगीकार करा. का स्वामीजी तर करीत नाही, तुम्ही तरी करा. कारण तुकाराम महाराज म्हणले नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव असे करी. फक्त मी भक्त पाहिजे तू देव पाहिजे, अजून का पाहिजे महाराज? याच्यात सुख आहे, ब्रह्मज्ञानात सुख नाही, आत्मस्थिती सुद्धा सुख नाही. पण खरं सांगायचं ब्रह्मज्ञानीत नाही का मग? ते जर म्हणले ब्रह्मज्ञानात सुख नाही, पण ब्रह्मज्ञानी नाहीत का? ब्रह्मज्ञान झालेलं आहे, आत्मस्थिती महाराज त्यांना प्राप्त झालेली, पण मात्र त्यांनी पाहिलं ब्रह्मज्ञानात मजा नाही, आत्मस्थितीमध्ये मजा नाही. मजा कशामध्ये? संताचा संग करण्यामध्ये, संताची पाय धरण्यामध्ये, संतापुढे आप स्वतःला मूर्ख म्हणण्यामध्ये मजा आहे महाराज. म्हणून तुकोबा आजच्या अभंगात म्हणतात, तुम्ही संत माझ्या कृपा म्हणतात काय मी पतित कीर्ती म्हणून. आता स्वतःला महाराज मूर्ख म्हणून घेतले, हो लहान म्हणून घेतले. मोठ्याकडे जायचं तर स्वतःला मूर्ख म्हणावं लागतं. जर स्वामीजीकडे गेले तर असं जायचं नाही, असं जायचं, स्वामीजी आमचा उद्धार करा. स्वामीजी उद्धार करतात महाराज. विठ्ठल. म्हणून तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवाणू. संत मायबाप आहेत, संत कृपावंत आहेत, आणि मात्र मी पतित आहे. तुकोबा स्वतःला पतित म्हणून घेतात महाराज. आणि तुमचं आणि मग येण्याचं प्रयोजन सांगितलं, कसे आले संत, कशा करता आले, कामून आले, अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण. संत आले कशा करता? हो, तुकोबाराय काय म्हणले, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारण अशी कशा करता? उद्धारया जन, जड आणि जीव तिघांचा उद्धार करण्याकरता संत आले. जन कोणाला म्हणावं, जीव कोणाला म्हणावं आणि जड कोणाला म्हणावं, आता तुम्हाला सांगतो ऐका. जन कोण आहे? जो प्रत्येक विधी बसला महाराज त्याला म्हणायचं जन. ज्ञानोबराने जनाचा उद्धार केला, ज्ञानोबराने जीवाचा सुद्धा उद्धार केला आणि ज्ञानोबराने जडाचा उद्धार केला. जीव म्हणजे कोणाचा उद्धार केला पहा. ज्ञानेश्वरी लिहिली, हरिपाठ सांगितला, चांगदेव पासष्टी केली आणि असे मोठे मोठे ग्रंथ केले महाराज. कशा करता? आपला उद्धार करण्याकरता. म्हणून ज्ञानेश्वरच्या रूपाने ज्ञानोबारायांनी आपला उद्धार केला म्हणजे जनाचा उद्धार केला. आवाज येतो ना तुम्हाला? स्पष्ट आवाज येतो का? नाही येत का? आवाज यायला का? हां, तेच म्हणलं. ज्ञानोबारायांनी काय केलं? ज्ञानेश्वरी लिहिली, हरिपाठ सांगितला आणि आपला उद्धार केला, जनाचा उद्धार केला का नाही? जीवाचा उद्धार कोणाचा केला? म्हणजे रेड्याच्या मुखी वेद बोलवला महाराज, जीवाचाही उद्धार केला. आणि मग जडाचा उद्धार कसा केला? म्हणजे चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गाचा सांगाती ज्ञानोबा. चालविली महाराज जड भिंती आणि हरली चांगयाची भ्रांती. चांगदेव महाराजांच्या अशा प्रकारच्या गर्व हरण केला महाराज. चांगदेव महाराज कोण हे आपल्या प्रत्येकाला माहिती आहे का? सांगा, चांगदेव महाराज कोण आहे माहिती आहे तुम्हाला? चांगदेव महाराज गावात बोलत नाही का? काज म्हणून होते गावाचं. विठ्ठल विठ्ठल. चांगदेव महाराज प्रत्येकाला माहिती आहे महाराज. कुठं माहिती आहे का? ज्यावेळेस वाघ आला, ते वाघ बसून आले, इतके चांगदेव महाराज तुम्हाला माहिती. तुम्हाला चांगदेव महाराज आधी कसे होते तुम्हाला माहिती आहे का? कसे दिसायचे, काय दिसायचे, सांगू का तुम्हाला? चांगदेव महाराज चरित्र सांगू का? नाही ऐकलं असेल सांगतो, जन्मापासून सांगतो. विठ्ठल.